2 लाख anganwadi सेविका आणि मदतनीस यांना पेन्शन मिळणार का, हा प्रश्न ऐरणीवर आहे. सध्या निवृत्तीवेळी सेविकेस 1 लाख आणि मदतनीस मिळतात 75,000 रुपये. 3 मार्चला मुंबईत यासाठी मोर्चा होऊ घातलेला आहे. मुंबईला या मोर्चात महत्त्वाच्या काय मागण्या राहतील त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. anganwadi सेविका व मदतनीस कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय 65 वर्ष आहे. यासाठी संघटनेने काय पाऊल उचलले हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी कळणार आहे. नमस्कार, मी sarita waghmare तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. जाणून घेऊया महत्त्वाची अपडेट. परंतु तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट मिळतील. anganwadi सेविका व मदतनीस यांना निवृत्तीनंतर दरमहा 3000 रुपयापर्यंतचा पेन्शन देण्याचा प्रस्ताव आहे. 2025-26 पासून त्याची अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी 3 मार्चला मुंबईच्या आझाद मैदानावर मोर्चा काढणार आहेत. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यात 553 प्रकल्प असून त्या अंतर्गत 1,10,591 anganwadi सेविका व तेवढ्याच मदतनीस कार्यरत आहेत. केंद्राच्या 60% व राज्याचे 40% निधीतून त्यांचे मानधन दिले जाते. आता शासन निर्णयानुसार सेविकेचे मानधन 10,000वरून 13,000 रुपये तर मदतनीस यांचे मानधन 5,500वरून 7,500 करण्यात आलेले आहे. 11 ते 20 वर्ष सेवा झालेल्यांना 3% वाढ, तर 21 ते 30 वर्ष सेवा केलेल्यांना 4% वाढ, 30 वर्ष सेवा झालेल्यांना सेविका मदतनीस कर्मचाऱ्यांना 5% मानधन वाढवलेले आहे, असं या बातमीमध्ये दिलेलं आहे. परंतु ही राज्याची वाढ झालेली आहे. केंद्र सरकारने 2019 पासून अजूनही सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनात वाढ केलेली नाही, जो की केंद्राचा 60% हिस्सा आहे या मानधनामध्ये. ही मानधनवाढ सरसकट नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये नाराजीचा सूर आहे. चिमुकल्यांना शाळेची गोडी लागावी म्हणून त्यांच्या आरोग्यासाठी झटणाऱ्या anganwadi सेविका व मदतनीस कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर मात्र सध्या 1 लाख ते 75,000 रुपयेच मिळतात. त्यातूनच त्यांच्या वृद्धापकाळातील अडचणी सुटणार नसल्याने निवृत्तीनंतर पेन्शन सुरू करण्याची मागणी आहे. त्यावर सरकार अर्थसंकल्पात तरतूद करणार का याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.
राज्यातील सध्या अंगणवाड्याची स्थिती काय हे बघूया. एकूण अंगणवाड्या 1,10,591 असे महाराष्ट्रात एकूण अंगणवाड्या आहेत. एकूण सेविका व मदतनीस 2,21,591 एवढ्या आहेत. सेविकांचे दरमहा मानधन 13,000 रुपये तर मदतनीस यांचे दरमहा मानधन 7,500 रुपये एवढे आहे. निवृत्तीनंतर या anganwadi कर्मचाऱ्यांना पेन्शन आवश्यकच आहे. यासाठी गेली अनेक वर्ष anganwadi सेविका आणि मदतनीस संपाच्या माध्यमातून, आंदोलनाच्या माध्यमातून लढा देत आहे, परंतु संघटनेच्या अपयशामुळे अजूनही त्यांना यश मिळालेले नाही. तरी असाच एक लढा पुन्हा हा लढण्यासाठी 3 तारखेला आझाद मैदान येथे जायचं आहे. निवृत्तीनंतर anganwadi सेविकांना सध्या एकरकमी लाभाअंतर्गत 1 लाख रुपये मिळतात, तर मदतनीस कर्मचाऱ्यास 75,000 रुपये दिले जातात. पण 65 वर्षानंतर निवृत्त झाल्यावर मिळणारी रक्कम मात्र खूपच कमी आहे. त्याऐवजी त्यांना आता निवृत्तीनंतर पेन्शन सुरू करण्याची आमची मागणी आहे, असे राज्य कार्याध्यक्ष म्हणतात. मैत्रिणींनो, बरेच वर्षापासून anganwadi पर्यवेक्षिका भरती अंतर्गत भरती झालेली नाही. याकरिता मात्र संघटनेने काही केलेले नाही, त्यावर स्टे लावून ठेवला आणि बऱ्याच anganwadi ताई ह्या 45च्या पुढे गेलेल्या आहे आणि GR निघत आहे की 45 वर्षाच्या आत असलेल्यांनाच अंतर्गत मुख्य सेविकेची परीक्षा देता येणार. तर हे कितपत योग्य आहे? यावरून संघटनेचा नाकर्तेपणा दिसतोय. नुसतीच संघटनेची फी आणि लढा निधी घेतात आणि त्यावर मुख्य तोडगा काढेपर्यंत संघटना संप मागे घेतात. संप भरपूर दिवस चालून मुख्य तोडगा निघण्याच्या मार्गावर असताना मध्येच संप मागे घेतात. त्यामुळे हा हलगर्जीपणा या संघटनेच्या कृती समितीत दिसतोय, तर हे अगदीच बरोबर नाही. तर आता संघटनेने यापुढेही ज्या anganwadi सेविका उच्च शिक्षित आहे आणि त्या पात्र होत्या परीक्षा देण्यासाठी सुपरवायझरच्या, परंतु आता वयोमर्यादा संपल्यामुळे त्यांना परीक्षा देता येत नाही, अशा सेविकासाठी संघटनेने डायरेक्ट प्रमोशनचं मागणी ठेवायला पाहिजे आणि सर्व सेविकांचं प्रमोशन व्हायलाच पाहिजे, कारण की यात सेविकांचा काही दोष नाही, संघटनेचा आणि शासनाचा यामध्ये दोष आहे. तर हे तुम्हाला कितपत योग्य वाटते हे तुम्ही कमेंटमध्ये टाकायला विसरू नका. तर 3 मार्चच्या संपासाठी संघटनेने प्रस्ताव कसा तयार केला बघा. राज्यातील अंगणवाड्यांवरील कर्मचाऱ्यांची एकूण संख्या 2,13,000पर्यंत आहे, पण दरवर्षी निवृत्त होणाऱ्या सेविका व मदतनीस यांची संख्या 2 ते 3% आहे. त्यामुळे निवृत्ती पेन्शनसाठी शासनावर फार बोजा पडणार नाही. सेविकांकडून 1,500 व मदतनीसकडून 1,000 रुपये कपात करून शासनानेही त्यात काही रक्कम देऊन सुरुवातीला दरमहा 3,000 रुपयांपर्यंत पेन्शन द्यावी, असा कर्मचारी संघटनेचा शासनाला प्रस्ताव आहे.
तर हे पण अगदीच योग्य नाही. जोपर्यंत सेविका आणि मदतनीस ह्या वेतनधारी कर्मचारी म्हणून गणल्या जाणार नाही तोपर्यंत पेन्शन भेटणे हे कदापि शक्य नाही. कारण 2005 नंतर लागलेले राज्य सरकारी कर्मचारी यांनाच अजून पूर्णतः पेन्शन लागू झालेली नाही. तर हा कितपत योग्य प्रस्ताव आहे याचा सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी विचार करावा आणि नुसतीच घोषणाबाजी आणि पदरात काहीच पाडून घेणं नाही, यात काही अर्थ नाही. तरी संघटनेने आता सुधारावं आणि योग्य तो मार्ग निवडून योग्य तो न्याय सेविका मदतनीस यांना मिळवून द्यावा, ही माझी विनंती राहील संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील सेविका आणि मदतनीस यांच्याकडून. तर मैत्रिणींनो, माझे म्हणणे जर तुम्हाला पटले असेल, आवडले असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच महत्त्वाच्या माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद.